नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. 2 डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री महालक्ष्मीचे व्रत केले जाते. हे व्रत घरातील सर्वांना सुख, शांती, समाधान, ऐश्वर, आरोग्य लाभावे यासाठी केले जाते. तसेच श्री महालक्ष्मीची कृपा आपल्या घरातील सर्वांवर असावी, तिचा वास आपल्या घरात कायम असावा यासाठी हे व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा 5 डिसेंबरला असणार आहे. दुसरा गुरुवार 12 डिसेंबरला असणार आहे. तिसरा गुरुवार 19 डिसेंबरला असणार आहे. तर चौथा गुरुवार 26 डिसेंबरला असणार आहे. 26 डिसेंबरला आपण महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करू शकता. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केले जाणारे व्रतवैकल्याला फार महत्त्व आहे. जाणून घ्या व्रताची संपूर्ण पूजाविधी. मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सण उत्सवाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारा आहे. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करू शकता. या दिवशी बऱ्याच स्त्रिया उपवास ठेवत असतात आणि लक्ष्मी मातेची पूजा करून कथेचे पठण आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्या घरी सुख शांती तसेच मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर आपण या व्रताला पूर्ण मनोभावाने आणि विश्वासाने करावे. श्री महालक्ष्मी माता आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावरही कायम कृपा करेल. महालक्ष्मी व्रत कसे करावे? पहाटे लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या व्रताचा संकल्प करावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी. त्यामध्ये माता लक्ष्मीची पावलं अवश्य काढावी. यानंतर लक्ष्मी मातेचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याचे पानं, करवंदाची पानं आणि भाताच्या पारंब्या वापरा. यानंतर कलश स्थापित करा. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करा. यानंतर लक्ष्मीची पूजा करा. कलशाला हळदी कुंकू लावून कलशात दुर्वा, एक नाणं आणि सुपारी ठेवा. विड्याची पानं अथवा आंब्याची डहाळी पंचपत्री कलशावर ठेवा. त्यानंतर एक नारळ ठेवा. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्री यंत्र ठेवा.
कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करा. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करा आणि दिवा लावा. घराबाहेर आणि अंगणातही दिवा ठेवा. पूजेनंतर प्रसाद वाटून द्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या महिलांना बोलवून त्यांना महालक्ष्मीचे पुस्तक, एक केळे, 1 रुपया देऊन हळदी कुंकू द्यावे. व्रतधारी स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचं सेवन करावं. रात्री कुटुंबासह मिष्टान्न फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपणच करावा. वाद भांडण करू नये. बोलताना चुकीचे शब्द वापरू नये. श्री महालक्ष्मी पूजा, कथा, आरती झाल्यानंतर श्री महालक्ष्मी स्तुती हा पाठ करावा. हा देवीला अतिशय प्रिय आहे. महालक्ष्मी स्तुती. आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी, यशो देही धनं देही सर्व कामाश्च देहि मे. संतानलक्ष्मी नमस्तेस्तु पुत्रपौत्रप्रदायिनी, पुत्रां देहि धनं देहि सर्व कामाक्ष देहि मे. विद्यालक्ष्मी नमस्तेस्तु ब्रह्मविद्यास्वरूपिणी, विद्यां देहि कलां देहि सर्व कामाश्च देहि मे. धनलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदारिद्र्यनाशिनी, धनं देहि श्रियं देहि सर्व कामाश्च देहि मे. धान्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वाभरणभूषिते, धान्यं देहि धनं देहि सर्व कामाश्च देहि मे. मेधालक्ष्मी नमस्तेस्तु कलिकल्मषनाशिनी, प्रज्ञां देहि श्रियं देहि सर्व कामाश्च देहि मे. गजलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदेवस्वरूपिणी, अश्वाशगोकुलं देहि सर्व कामाश्च देहि मे. धीरलक्ष्मी नमस्तेस्तु पराशक्तिस्वरूपिणी, वीर्यं देहि बलं देहि सर्व कामांश्च देहि मे.
जयलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वकार्यजयप्रदे जयं देहि शुभं देहि सर्वकामाश्च देहि मे। भाग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सौमांगल्यविवर्धिनी भाग्यं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे। कीर्तिलक्ष्मी नमस्तेस्तु विष्णुवक्षस्थलस्थिति कीर्तिं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे। आरोग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वरोगनिवारिणी आयुर्देहि श्रियं देहि सर्वकामांश देहि मे। सिद्धलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वसिद्धिप्रदायिनी सिद्धिं देहि श्रियं देहि सर्वकामांच देहि मे। सौंदर्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वालंकारशोभिते रूपं देहि श्रियं देहि सर्वकामांच देहि मे। साम्राज्यलक्ष्मी नमस्तेस्तु भुक्तिमुक्तिप्रदायिनी मोक्षं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे। मंगले मंगलाधारे मांगल्ये मंगलप्रदे मंगलार्थ मंगलेशी मांगल्य देहि मे सदा। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते। शुभं भवतु कल्याणी आयुरारोग्य संपदाम। जय श्री महालक्ष्मी माता। श्री महालक्ष्मी देवे नमः। तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सर्वांना श्री महालक्ष्मी व्रताच्या हार्दिक मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.